नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे नवरात्री day 3. आज आपण स्त्रीच्या शांतता, सौम्यता आणि नकारात्मकतेवर मात करणाऱ्या गुणांचा गौरव करू. आज माता चंद्रघंटा देवीची पूजा करतात. या देवीचे रूप शांत आणि सौम्य आहे. कपाळावरील अर्धचंद्र शांतीचे प्रतीक आहे. त्यांच्या घंटांचा आवाज नकारात्मक शक्ती दूर ठेवतो आणि रक्षण करतो. अगदी तसंच जसं एखादी स्त्री तिच्या शांती आणि सौम्यपणाने आपल्या कुटुंबाचे रक्षण करते आणि नकारात्मकतेची सावड सुद्धा ती तिच्या कुटुंबावर पडू देत नाही. स्त्रीची शांती आणि तिचा सौम्यपणा हा तिचा गुणविशेष आहे असं आज आपण म्हणू. तर मित्रांनो, आज घरी पोहोचले आणि आज राजगिऱ्याची भाकरी आणि मिरची आणि शेंगदाण्याचा ठेचा हा काहीसा बेत होता. सो मम्मीने पटकन भाकरी करायला घेतली आणि मी ठेच्याच्या तयारीला लागले. तर इथे शेंगदाण्याच्या साली काढून घेते. या ट्रिकने जर का आपण शेंगदाण्याच्या साली काढल्या तर इकडे तिकडे कचरा होत नाही आणि अगदी स्वच्छतेने शेंगदाण्याच्या साली निघतात. त्यानंतर मिक्सरमध्ये मिरच्या आणि शेंगदाणे वाटून घेतले आणि इथे आपला ठेचा रेडी झाला. मग पटकन देवीला नैवेद्य दाखवला आणि मीही खायला बसले. आज फारच दमले होते, त्यामुळे पटकन केर काढला, अंथरूण टाकलं, फ्रेश झाले आणि थोडं स्किन केअर केलं. तर भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, श्री स्वामी समर्थ.